बघा नदी कशी खळखळ खळखळ वाहायला लागली. फ्रेश झालंय सगळं. नमस्कार मित्रमंडळींनो, शुभ सकाळ सर्वांना. आज चाललो शेतात तणनाशक मारायला. मालकीन भाकरी घेऊन पाठीमागून येतो म्हणल्यात. चला आता
जरा कशी भरून घ्यायची, कशी भरून घेऊ.
पाणी घेतलं सकाळी सकाळी हनुमानाला घालायला. तर मित्रांनो, रात्री भरपूर पाऊस पडलाय रात्रभर. आ. हम्म
पडला नाही इतका मोठा दगड गेला.
हो
इथं एवढा ना ते दोन दगड तिकडे दोन्ही गेले.
हम्म थोडी पाण्याची शूटिंग काढतो.
अन पाणी कशाला?
हो ग, मज्जे के साथ, मज्जे के साथ. ती वरी वय देवाला. बघा नदी कशी खळखळ खळखळ वाहायला लागली. फ्रेश झालंय सगळं. चला आता. तर मित्रांनो, आलो आता आपल्या शेताच्या जवळ, म्हणजे शेतातच आलो म्हणायचं. जय बजरंगबली. तर आता आपण झाडून घेऊ सगळं. आता घालू पाणी. जय हनुमान महाराजा, जय शंभू महादेवा.
जय सूर्यनारायणा. आता फुलं आणतो. हे बघा फुलं मध्ये वांग्यात लावले होते, त्याच्यामुळं फुलं बी आणायला कुठं जायची गरज नाही आपल्याला. तर घेतले फुलं मित्रांनो. आता करू पूजा. तर मित्रांनो आता लागतो देव पूजेच्या तयारीला. पाणी फिनी घातलं. आणि असेच तुम्हाला खेड्यातले व्हिडिओ जर पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथं तुम्हाला खेड्यातलं सगळं वातावरण, नद्या, नाले, डोंगर असं पाहायला मिळेल. शहरचं कुठलं काही नाही. तर झाली पूजा मित्रांनो, भेटू उद्या.